नमस्कार सर्वांना. तुम्ही आजीला बहुतेक रेसिपीमध्ये तुम्ही दर व्हिडिओमध्ये बघत असाल. आजी सांगा बरं ताई ना, आता तुम्ही काय काम करताय?
आता बाय मी स्वयंपाक करते, भाकरी करते बाजरीच्या. तुम्ही माझा व्हिडिओ पाहत जा, मला जरासा सपोर्ट द्या. अशा तुम्ही पण करून खा.
हे बघा आजीने आता बघा नॉनस्टॉप आपली आजींची भाकर पण करायचं काम चालू आहे. इथं पीठ आहे, हे बघा इथं टोपल्यात एक भाकर आहे डबल.
हा.
आजीने अशी आज छान आपली ही भाजी बनवली,
बाज बाजरीच्या भाकरी संग.
अ, ब- भजाईची भाजी बनवली आमटी का हो आजी?
हम्म.
मग खायला स्वादिष्ट राहते ना. आज म्हणलो आज आजींना घेऊन व्हिडिओ बना, आजीला हे करून कॅमेऱ्यात नाही ना, म्हणून वरच्या कॅमेऱ्याने लाईट बंद करून आता आजींना घेतलंय, कारण की त्यांना थोडा डोळ्याला त्रास होतो ना.
हा. हा. हम्म.
आता चुलीवर त्यांची बाजरीची भाकर चालू आहे. आजी काय कशा करता बाजरीत ते भाकर तुम्ही सांगा बरं थोडं असं का.
एका एका असं पा थोडं थोडं जसं लागन तसं पीठ घ्यायचं, पाणी घ्यायचं, मळायचं चांगलं कचाकच भाकर डवळी सफेद येते. कचाकच मळलं तर चांगली भाकर चावायला लागती खरपूस.
आणि चुलीवरची भा- भाकरीला कशी चव राहते, म्हणजे चव कशी?
एकदम चव राहते. गॅसवरच्या भाकरीला चव नाही राहत, खाती नाही पोरं माये. गॅसवरची भाकर नको म्हणत्या.
बघा आजी तुम्हाला, हा आजी
पोर पोरं म्हणते आम्ही गॅसची भाकर खाणार नाही.
आजीचं बरोबर आहे आता, कारण की गॅस आपला काय डायरेक्ट तो याच्या गॅस चालतो ना, आपले पण लाकूड काय डायरेक्ट कोळशावरती आपली भाकर मस्तपैकी लाल याच्यामध्ये बुजून निघते हा ना आजी.
हा. हम्म.
आपण आज चांगली भाजी केली तुम्ही, मला का- मी लय खाणार, कारण की आपली याची भाजी ना आज अं, भजाईची आमटी आणि बाजरीची भाकर आणि त्याच्या संग कांदा आणि ते मस्त.
बाजरीची भाकर, लिंबू, कांदा लिंबू.
हा आजी मग अजून काय सांगशान, अजून काय आज संध्याकाळचं दिवसभराचं रुटीन काय? आता तुम्हाला कामाला जायचं आहे का ना कुठं ते जवारी सोंगायला जायचंय ना?
आता कामाला नाही जात. हा.
जवारी सोंगायला गेल्यावर मग आता तुम्हाला आलो डबल काम करावं लागेल काय संध्याकाळी स्वयंपाकाचं.
हम्म. हा.
आता आजीला काही पर्यायच नाही ना, घरी कोणी नाही आता, अजून आजीला काही सून बी नाही येईल नाही, <laughs> नाही तर आजी लगेच नव्या बंगल्यात गेली असते.
हम्म.
तुम्हाला त्या दिवशी आजीचा मी बंगला दाखवला होता.
हम्म.
काही नाही मग आजींच्या बघा इथं पाठीमागे आपली बाजरीची भाकर पण चालू आहे आणि इकडे पाणी.
या बाबा का भाकर कशी झाली.
तुम्हाला वाटत असेल थोडं काळं घर आहे आजींचं, पण आजीने एक बंगला बांधून ठेवले, पण आजी तिकडे जात नाही. आजींना इकडे चुलीवरची सवय आहे, कारण की मेंढ्या पण का जुन्या घराच्या वाड्याजवळ राहतात नाही, आपलं कावलाचं घर आहे आणि अं, काम चालू आहे. आणि मस्तपैकी आजी आता इथे शेंगदाणे बिंगदाणे मस्त बाजरीच्या भाकरी आपली रेसिपी म्हणजे कालवणाच्या व्हिडिओ रेसिपीच्या व्हिडिओ आपण त्यालाच म्हणतो, त्या बनवता बनवायला मी घेतो बनवतो. पण आजी मध्ये मध्ये व्हॉइस ओव्हर ना आजीला थोडा डोळ्याचा प्रॉब्लेम असला कडू येते, त्याच्यामुळे आजी लवकर बोलत नाही हा ना आजी.
हम्म. डोळे दुखात आहे ना बाबा.
त्याच्यामुळे आता त्याच्यामुळे ना मी दिवसाच्या उजाड म्हणजे आता ब्लॉग चालू केलाय आणि तुम्हाला बा- बाजूलाच मी आई दाखवतो, आई आणि आजी जवळ जवळच आहे आपल्या.
नको बाबा.
हे बघा, दुसऱ्या साईडला आपल्या आई पण का म्हणजे भाकर करताय. काय दोन्ही घर वाहिलेच आहे, पण एकाच ठिकाणी आपल्या आपल्या रेसिपी चालू असतात. म्हणजे आपण मी व्हिडिओ काढितो बघा. आईंची आता पण भाकर चालू आहे, दोन्ही एका आजीची तिकडे भाकर चालू आहे, आईंची इकडे भाकर चालू आहे. काही विषय नाही म्हणलो, पण खात्यात सगळे एकत्रच एक एकत्रिमध्ये. आई तुम्हाला काय सांगेन बघा.
भाकरी करते ना आता.
हे बघा आजी बघ, आई बघ.
एक तव्यावर टाकली, एक मळायची.
हम्म.
आता सुरुवात केली भाकरीला. तुम्हाला वाटत तेवढं पीठ घ्या, थापा.
आज तर मी कपाळी गंधच नाही लावला, आंघोळ बिंघोळ केली, कपाळी गंध लावायचं राहिलाय बघा. आ- आई म्हणत होत्या भाकरी बेकरी करायचं बघा. सांगा बरं आई त्यांना.
एक मळून थापून झाली, तव्यावर टाकली, आता दुसरी मळीते. असं तुम्हाला वाटत तेवढं पीठ घ्यायचं, वाटत तेवढं पाणी घ्यायचं. आपल्याला जसा उंडा बनवायचा असेल तसं.
आणि आ- आज आईंनी बनवलेली आहे बघा अ, सोयाबीनची भाजी, एकदम द- तरी बिरी आली, भरपूर छान अशी भाजी ही. काय तुम्हाला वाटत असेल ना आईंची ना आजीची काही जोडी एकत्र नाही, पण थोडं वेगळंच आहे, पण एकाच स- खोलीमध्ये स्वयंपाक करतात. काही एवढा विषय नाही हार्ड. दोन्ही छान आजी एक म, बोलून चालून एकत्रच राहतात. आणि काही नाही, आपला नेहमीच अं, दोन्ही आ- आईचा आणि आजीचा स्वयंपाक. इथं बाजूला गॅस आहे त्यांचा, पण तिकडे गॅस आहे आजींचा. पन्नास स्वयंपाक दोन्ही पण चुलीवरती करतात, जेणेकरून खायला पण ती चव येते ना. मी त्यांना म्हणतो अं, चव आली पाहिजे ना. अशा पद्धतीने आता आई बाजरीची भाकरी करताय ते. आणि इकडे आपलं कालवण बिलवण करेल आहे. आणि आजींचं पण इकडे आपलं अजून काम चालू आहे. आजी चला भेटूया पुढे पुढच्या व्हिडिओ, असं म्हणता येईल. Bye bye.
भेटूया, Bye bye.